नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय अनोळखी या वळणावर भाग बावीस. मागच्या भागात आपण बघितले होते. हो, नक्की येईल. तसंही मजुरी कुठे वर्षभर असते. आपलं हातावर पोट आहे म्हटल्यावर काहीतरी मार्ग काढावाच लागेल, अलका बोलली. मग तयार राहा या सोमवारला, तू माझ्यासोबत येणार आहेस, आरती म्हणाली. अलकाने होकार दिला. थोडा वेळ गप्पा गोष्टी केल्यानंतर मेघना आणि आरती घरी जायला निघाल्या. आता बघूया पुढे. अलकाच्या बाबतीत फारच वाईट झाले ना, मेघना म्हणाली. नशीब कधी कोणती करवट घेईल सांगता येत नाही. आणि तिचे नातेवाईक बघ ना, अशा परिस्थितीत तिला आधार द्यायचा सोडून असे वागताहेत. मला किती आधार मिळाला ना माझ्या कठीण काळात, त्यामुळे तर मी आज ठीक आहे. हं, खरंच नशीबवान आहेस. असे आईवडील मिळायला नशीब लागतं. आणि सासू सासरे तेही किती खंबीरपणे उभे आहेत. मुलगा गेला तरी तुझी अजूनही काळजी करतात. त्या दिवशी आले तर किती काळजीने विचारपूस करत होते, आरती म्हणाली. हो ग, आणि माझ्या आवडीनिवडी लक्षात घेऊन खायचं बनवून आणतात माझ्यासाठी. ते एवढे प्रेमळ आहेत म्हणून तर विवेकसुद्धा तसाच होता, मेघना म्हणाली. आईवडिलांचे संस्कार म्हणतात ते हेच तर असतात, आरती. बरं, अलकाला काय आर्थिक सहाय्य करणार आहेस का? हो, महिला पुनर्वसनाचे काम करणारी संस्था आहे. ती अशा गरजू महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी आर्थिक सहाय्य करत असते आणि त्यांना योग्य मार्गदर्शन सुद्धा करते. अलकासारख्या निराधार बायकांना त्यामुळे बराच फायदा होतो, आरती म्हणाली. तिला खरंच गरज आहे मदतीची. आरती, तूही चल ना आमच्यासोबत. तसंही घरी बसून काय काम असतं तुला? नाही ग, मला नाही छान वाटत बाहेर यायला. हे असं आहे बघ तुझं, बाहेर पडायला हवं तुला आता. असं किती दिवस घरात बसून राहणार आहेस? आणि सैन्य भरतीचे काय ग तुझ्या? नाही ग, बाबा फार चिडले काल. मी पहिल्यांदाच त्यांना एवढं चिडताना बघितले. ते माझ्या बाबतीत फारच पॉझिटिव्ह झाले आहेत, मेघना म्हणाली. होणारच, जावई गेला त्यांचा. आता परत तुझंही तेच झालं तर कसं सहन करणार आहेत? सगळेच थोडे शहीद होतात. विवेकची इच्छा होती मी आर्मीत जॉईन व्हावे म्हणून. कदाचित मला त्याच्या काही खाणाखुणा मिळतील तिथे. असा न भेटता न बोलता निघून गेला, मेघना म्हणाली. आईबाबांना कसं समजवणार आहेस? तुला वाटतं ते परमिशन देतील? तेच तर कळत नाही आहे. तसंही आता विवेक नाही म्हटल्यावर आयुष्यात काय अर्थ उरलाय? निदान त्याचं कार्य तरी पुढे नेता येईल. हे असं निर्वाणीचं नको बोलूस. तू येतेस सोमवारला माझ्यासोबत. तिथे बघ किती दुःख असतं बाकीच्यांना. तुला तुझं दुःख छोटं वाटेल, आरती म्हणाली. ठीक आहे, बघते. बोलता बोलता दोघी मेघनाच्या घरी पोचल्या. आरतीने मेघनाला घरी सोडून दिले आणि ती परत आपल्या घरी गेली. कशी आहे ग मेघना आता? आरतीचे बाबा तिला विचारत होते. बाबा, ती ठीक आहे.
आरती, तुला लग्नासाठी स्थळ येत आहेत. तू कधी मनावर घेणार आहेस लग्नाचं? आरतीचे बाबा म्हणाले. यंदा नको बाबा, मला खरंच काही करायचं आहे. मेघना सुद्धा आता कुठे बरी होते, तिला गरज आहे माझ्या सोबतीची, आरती म्हणाली. अगं तिच्यासाठी तू बिनलग्नाची राहणार आहेस का? तिची काळजी घेणारे तिचे आई वडील आणि भाऊ आहेत. तुला माझ्याशिवाय कोण आहे? मला काही झाले तर तुझ्याकडे कोण लक्ष देणार? तो भाऊ एक तसा. तुझ्या हक्काचा माणूस तुझ्या आयुष्यात आलं की माझी काळजी मिटली बघ, सुभानराव काळजीने म्हणाले. तुम्हाला काही होत नाही असा काही विचार करू नका तुम्ही. वेळ आपल्या हातात असते काय? कधी कोणती वेळ ये येईल सांगता येत नाही. काही होत नाही तुम्हाला. आणि बघूया सहा सात महिन्यांनी लग्नाचं. आता जरा आपल्या गावातील महिलांसाठी थोडं काम करू द्या मला, आरती म्हणाली. ठीक आहे, तुझ्या मनाने होऊ दे. आणि परीक्षेचं कसं करणार आहेस? पुढल्या वेळेत फॉर्म भरते. घरूनच अभ्यास करण्याचा विचार आहे. तू म्हणशील तसं. चल आता घे जेवायला, बाबा म्हणाले. आरती चल ना, आंबे तोडायचे आहेत ना आपल्याला, मेघना म्हणाली. तुझं झालंय परत सुरू? अगं काकू ओरडतील ना. आता मोठी झालीस तू मेघना, हे असं करणं नाही परवडणार आपल्याला, आरती तिला समजावत म्हणाली. नाही ओरडणार म्हणाली ती. चल ग, बरेच दिवस झाले झाडावर चढले नाही मी, मेघना तिची ओढणी ड्रेसभोवती कोचत म्हणाली. बरं चढ आणि नीट फेक आंबे, नाहीतर डोकं फोडशील माझं, आरती हसत म्हणाली. मेघना आता आपल्या जुन्या स्वभावात परत आली होती. ती मुळूमुळू रडणारी रडूबाई कधी नव्हतीच. तुला नीट झेलता येत नाही का? डोकं कशाला मध्ये आणतेस आपलं? नीट उभी राहा आता. एवढे वर्ष झाले पण एकदाही झाडावर चढून नाही बघत ही पोरगी, मेघना बडबडत होती. तू चढतेस तेच खूप आहे, मला नाही आवडत. बंदर क्या जाने अद्रक का स्वाद. किती मजा येते झाडावर चढायला माहीत आहे का? मेघना म्हणाली. झाडावर चढलीस तू आणि बंदर मी कशी असणार? तूच आहेस माकड, म्हणे मज्जा येते झाडावर चढायला. हिचं ना सगळंच वेगळं आहे, आरतीही बडबडत होती. काही वेगळं नाही, इतर सगळ्यांसारखीच आहे मी. आली मोठी, थांब आता तुझं डोकंच फोडते. मेघना. ए माया महा महामाया अशी का वागतेस? घे नीट पकड, मेघना वरून आंबे फेकत बोलत होती. आता पुरे, चल, किती आंबे खाणार आहेस? आरती कंटाळली होती आंबे वेचून वेचून. मेघना खाली उतरली. काय ग, काय झालं एवढं दमायला? तू ना फारच आळशी आहेस, मेघना बोलली. अच्छा, मीच आळशी का? आणि घरी काकू तुझा उद्धार करतात तो? ते काय, तिला सवयच पडली. आणि मला घरातली कामं कुठे आवडतात माहीत आहे ना तुला. बेशरम आहेस पक्की, आरती म्हणाली. हो आहेस थोडीशी, पण सांग ना, आई ओरडेल का ग? आईच्या ओरडण्याचं टेन्शन तू कधीपासून घ्यायला लागलीस? आधीची गोष्ट वेगळी होती, आताची वेगळी आहे ना.
ती कशी काय? आरती म्हणाली. तेव्हा मी फक्त मोहितेंची मुलगी होती. आता मी राजमानेची सूनसुद्धा आहे. काय झालं विवेक नसला म्हणून? मी तर सून तर राहीलच ना त्यांची. मेघना जरा भावूक होत म्हणाली. इतका विचार का करतेस तू मेघा? अगं तू आधीसारखीच त्यांची मुलगी आहेस. मनात आणायचा नाही असा परकेपणा. आरती म्हणाली. नाही ग, परकेपणा नाही आणत. पण कुठेतरी जाणवतं की हे आता आपलं घर नाही. आधीसारखंच सगळं आहे, पण तरी आई काही बोलली की टचकन डोळ्यात पाणी येतं. आधी कधीच ऐकत नसेल मी तिचं, उलट उत्तरं द्यायची. पण आता वाटत नाही हे घर तिचं आहे, इथे तिचे रूल्स चालणार, माझे नाही. आईच्या मनात काहीच नसतं, तिला माहितीसुद्धा नसेल मी असा विचार करते. मेघना बोलत होती. हळवी झाली आहेस मेघा तू, म्हणून तुला हे असं वाटतंय. डोक्यात असं काही भलतं सलतं आणू नकोस. मुद्दाम नाही गं आणत, जे वाटतं ते सांगितलं मी तुला. खरं तर आज आंबे तोडायला यायचं काही मनात नव्हतं माझ्या, पण आईबाबांना वाटावं मी आधीसारखी झाली म्हणून आले. आणि काही वेळासाठी विसरले मी, माझं लग्न झालंय आता, पहिल्यासारखं काही नाही ते. थोड्या वेळासाठी मी लग्नाआधीची मेघना झाले. थोड्या वेळासाठी नाही, तुला नेहमीसाठीच तीच मेघना व्हायचं आहे. आरती म्हणाली. कितीही पळायचा प्रयत्न केला तरी आपण आपल्या भूतकाळापासून नाही पळू शकत. मेघना विचार करत म्हणाले. पळायचं कुठं म्हणते मी, त्या आठवणी असू देत सोबत, पण तरीही तू आधीची मेघना बनून राहूच शकतेस ना. प्रयत्न तोच करते ग, स्वतःसोबत बंद सुरू आहे. मी समजू शकते तू कुठल्या परिस्थितीतून जात आहेस. दोघी आंब्यांची पिशवी घेऊन घरी आल्या. आई कुणाशी तरी बोलत होती. आवाज बाहेरपर्यंत येत होता. दोघीही घरात गेल्या. शेजारची बाई सुशीलाबाईसोबत गप्पा मारत बसली. आलीस मेघना, कशी आहे आता तब्येत तुझी? दातारबाई बोलल्या. हो मावशी, तब्येत आता चांगली आहे. मेघना स्माईली केल्यासारखे करत म्हणाली. फार वाढलीस ग, तरी बरं ठीक झालीस. आम्हाला वाटलं गेली आता पोरगी हातातून. दातारबाई. असं का बोलताय मावशी? आरती म्हणाली. अगं कशी करत होती मध्ये बघितले नाहीस का? बाहुला घेऊन फिरायची आणि काय अवतार झालेला तेव्हा मेघाचा. माझं तर बाई काळीजच तुटायचं पोरीसाठी. अगं हसत खेळत बघितले की जीवात जीव येतो. तसं आता झालेलं नुकसान भरून तर निघणार नाहीच, पण तरी थोडं समाधान मनाला. एवढ्या सुंदर पोरीचं नशीब एवढं वाईट असेल कुणाला विश्वास बसणार नाही. पण आता सगळं त्या परमेश्वराच्या हातात असल्यावर आपण काय करू शकतो? दातारबाई आपल्या मनात येईल ते बोलत सुटल्या. हेतू वाईट नव्हता त्यांचा, पण त्यांच्या एकेका शब्दाने मेघनाचे घाव ताजे होत होते. मावशी, हे सगळं बोललंच पाहिजे का? ज्या गोष्टी विसरायचा आम्ही प्रयत्न करत आहोत त्या परत कशाला आठवण करून द्यायच्या? ती त्यातून बाहेर पडायचा प्रयत्न करत आहे तर आपण परत तिला तेच आठवून जखमा करायच्या? आरती थोडी मोठ्या आवाजात पण शांततेने म्हणाली.
अगं मी कशाला तसं करू? हे बघ बाई, यांची पोरगी काय आणि आमची पोरगी काय. आता काळजी वाटते म्हणून बोलतो. मेघना आम्हाला पण मुलीसारखीच आहे. लहानपणापासून बघतोय तिला. असं अचानक तिच्या आयुष्यात असं काही घडून गेलं, त्यात कुणी काय करू शकणार आहे? दातारबाई म्हणाल्या. तुम्ही काळजीनेच बोललात मान्य आहे मला, पण त्यामुळे तिला त्रास होतो ना. तिचा नवरा गेला, बाळ गेलं त्याचं नाही, आणि माझ्या बोलण्याचा त्रास होतो होय तिला. असू दे, मी आता काही बोलतच नाही. येतो हो ऋषभची आई मी. या आजकालच्या पोरींना आपलं काहीच पटत नाही. जरा शिकल्या की स्वतःला फारच शहाण्या समजायला लागतात. दातारबाई बडबडतच घरी निघून गेल्या. कशाला ग त्यांना टोकलं? स्वभाव माहीत आहे ना त्यांचा. जरा फटकळ आहेत बोलायला, पण मनात काहीच नसतं त्यांना. काळजीपोटीच बोलल्या त्या, मेघनाची आई म्हणाली. हो काकू, त्या काळजीपोटीच बोल बोलतात, पण वारंवार तिच्यासमोर तेच तेच बोलून तू किती दुःखी आहेस हे आठवण करून देणं खरंच गरजेचं असतं का? आरती म्हणाली. अगं या खेड्यातल्या बायका अशाच असतात. या सतत मला जाणीव करून देत राहतील मी किती दुःखी आहे याची, मेघना म्हणाली. तू मनावर नको घेत जाऊस मेघना. मनावर नाही घेतले तरी वाईट वाटतेच, म्हणून असे वाटते कुठेतरी दूर निघून जावे, जिथे आपल्याला कुणीच ओळखत नाही. त्यासाठीच तर मी आर्मी जॉईन करायचा विचार करत होते, मेघना म्हणाली. रमेशराव बाहेरून त्यांचे बोलणे ऐकत होते. दातारबाईंच्या बोलण्याचा त्यांनाही राग आला खरा, पण खेड्यातल्या बायकांचं वागणं बोलणं हे असंच असतं. प्रत्येकजण अशाच पद्धतीने बोलतात. अडवणार तरी कुणाकुणाला? आपण आपलं काम करायचं. असं कुणाच्या बोलण्यावर लक्ष दिले तर जगणंच विसरून जावे लागेल. या बायका निदान काळजीने तरी बोलतात. बाहेर कुठे गेलं तर लोक संशयाने बोलतील. कुणाच्या तोंडावर झाकण थोडीच ठेवता येतंय, सुशीलाबाई म्हणाल्या. कुठे गेली होती मग ही खट्याळ टोळी? रमेशराव हॉलमध्ये प्रवेश करत म्हणाले. आंबे तोडायला. मेघना पिशवीतले आंबे काढत म्हणाली. तुझं झालं का परत सुरू झाडावर चढणं आणि आंबे चोरून आणणं? सुशीलाबाई म्हणाली. आता बघ, तूच म्हणाली होतीस ना काही बोलणार नाहीस म्हणून, मेघना म्हणाली. बरं बाई, काही नाही म्हणत, पण आता हे असं झाडावर चढणं बरं नाही दिसत. आधीची गोष्ट वेगळी होती बेटा, आता वेगळी आहे, मेघनाची आई म्हणाली. बरं आई, नाही जाणार यापुढे. जायचं असलं तर आपल्या शेतात जाईल. मेघना आंबे तसेच ठेवून हातपाय धुवायला निघून गेली. आरतीही आपल्या घरी चालली होती. सुशीला आरती बरोबर बोलत होती ना? या बायका परत परत तेच ऐकून पोरीला आपलं दुःख विसरू देणार नाही, रमेशराव म्हणाले. आता त्याला काही उपाय आहे का? आपल्याला सवय करून घ्यावी लागेल. आपण करून घेऊ, पण तिचा विचार करावा लागेल ना, रमेशराव म्हणाले. तिने विसरायला हव्या आहेत या कडू आठवणी. त्याशिवाय का तिला आयुष्यात पुढे जाता येणार आहे? रमेशराव काळजीने म्हणाले. मग तुम्ही काय करायचे म्हणता?
तिला कुठेतरी दूर पाठवायची. या आठवणींपासून दूर राहिली तर आयुष्य बदलेल, नाहीतर आयुष्य साचल्यासारखं होईल तिचं. कुठे पाठवायचा विचार करताय? सुशीलाबाई प्रश्नार्थक नजरेने त्यांच्याकडे बघत म्हणाल्या. सैन्यात जायची इच्छा आहे ना तिला, जाऊ द्यायचे का? रमेशराव. अहो पण तिथेही विवेकच्या आठवणी असतीलच की. आठवणी असतील पण त्या प्रेरणा देतील तिला, रमेशराव म्हणाले. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.